सांगा.
2008पासून बाऱ्हाळी येथे शिवजयंती आणि महाशिवरात्री आपण शिवमहाअभिषेक सामूहिक महाअभिषेक करून साजरा करतो. याची मुख्य संकल्पना अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींच्या सर्व मावळ्यांना एकत्र करून रायडेश्वरांच्या मंदिरामध्ये रक्ताभिषेक करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. ती संकल्पना घेऊन आज आपण प्रत्येक महापुरुषाला जाती जातीमध्ये वाटत आहोत. त्यापेक्षा सर्व जाती धर्माचे लोक, एवन दलित बांधवसुद्धा आज इथं येऊन आपल्या मंदिरात येऊन शिवपिंडीचं अभिषेक करतात. ती संकल्पना घेऊन गावामध्ये जवळपास 100-125 जोड्या पतीपत्नी एकत्र येऊन या शिवजयंती आणि महाशिवरात्रीनिमित्त शिवाभिषेक करतात. आज गेली 17 वर्ष झाला हा उपक्रम अखंडित चालू आहे. याला चांगला प्रतिसाद आहे. याच्यामुळं एकोपा, एका धर्माधर्मामधील किंवा जाती जातीमधील भेदभाव विसरून गरीब श्रीमंती हे काहीही नाही. आणि याची संकल्पना अशी आहे की जे मध्ये मंदिर आहे त्याचे 5 चिठ्ठ्या काढून त्यांना मध्ये पाठवलं जाते. बाकी जेवढे काही शिवभक्त आहेत ते बाहेर स्वतःची शिवपिंड आणून पुरोहित महाराज जे सांगतील त्यांच्यामार्फत विधिवत पूजा केली जाते. असा हा उपक्रम आहे.
तर मंदिराचं स्थापना आणि ह्याच्याबद्दल काय, मंदिराचं बांधकाम वगैरे ह्याच्याबद्दल बी माहिती तुम्ही थोडंसं सांगा.
खूप पुरातन हे मंदिर आहे. ह्याची स्थापनेचा अजूनही काही हे नाही. ह्या परिसराला 4 बुरुज होते जे पांढऱ्या मातीचे होते आणि इथं स्वयंभू शिव इथं अगोदरच होते. पण खूप पूर्वीपासून त्याचा इतिहास नाही आणि त्यामुळं एक जाज्वल्य दैवत, जाज्वल्य महादेव ग्रामदैवत म्हणून हे प्रसिद्ध आहे. आणि त्यामुळं हे सर्व शिवभक्त इथं येऊन यांची पूजा करतात, आराधना करतात.
गावामध्ये हेमाडपंत एक महादेव मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे म्हणजे?
हेमाडपंथी महादेवाचं हेमाड जे पुरातन विभाग आहे किंवा ते मंदिर बांधण्याचं जे स्थापत्य भाग आहे त्या शिवमंदिरही आहे, त्याच्या बाजूला भवानी मंदिर आहे, तिथे एक शिवकुंड आहे तिथं आणि तिथलाही एक महिमा आहे. आणि तिथलं बरंच बांधकाम नव्हतं, ग्रामस्थांनी बाजूला विखरलेला जो त्याचे अवशेष होते मंदिराचे दगड ते एकत्र करून ते शिवमंदिर उभा केले. भवानी मंदिर पूर्ण दगडी आहे, वरचा खांब, वरचा स्लॅबचा भाग हा सगळं दगडीमध्ये आहे आणि खूप जुना आहे. पुरातत्व विभागामध्ये हा भाग जातो.
नगरेश्वर मंदिराबद्दल अजून काय माहिती, म्हणजे काय?
हां.
इथं म्हणजे पूर्वीपासूनच महादेवाचं स्थान आहे आणि नंतर मला वाटतं एक 20 वर्षाखाली पांडुरंगाचं मंदिराची स्थापना झाली आणि गावातलं एक श्रद्धेचं स्थान आहे. आणि आमचं म्हणजे इथल्या म्हणजे महादेवाची खासियत म्हणजे प्रत्येक जे काही आपण इच्छा आपण प्राप्त करत आलं भगवंताच्या कृपेनं ती सिद्धीत जाते. एवढंच की अंतःकरणात त्या त्या पद्धतीचा भाव पाहिजे. आणि हे महाशिवरात्रीचा जे उत्सव आहे गेल्या 17 वर्षापासून सातत्यपूर्ण चालू आहे. भगवंतांनी आता म्हणजे मगाशी समितीने सांगितल्या पद्धतीनं, पाटलांनी सांगितल्या पद्धतीने प्रत्येकाला काही ना काही त्याची प्रचिती आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी येऊन एक आपल्या हिंदू धर्म, एक हिंदू धर्माचं आपलं कार्य आहे आणि ज्यामध्ये याच्या मागची जी भावना आहे एक पवित्र असणारी अशी भावना की बाबा सगळ्याला असणार. आता महाशिवरात्रीचा एवढा मोठा पर्व काळ आहे, एखाद्याने कोणी जर केलं तर एकालाच त्या पूजेचा किंवा त्या कर्माचा आनंद मिळेल. परंतु इथं जी जी संकल्पना चालू आहे की प्रत्येक समाजामध्ये जसं आमच्या संत महात्म्याने जातीयता बाजूला सारून उच्च नीच काही नेने भगवंत इष्टे भावभक्ती देखोनिया या पद्धतीनं जसं नियोजन संत महात्म्याने सांगितलं.
शिवजयंती बाबतीत मी सांगू इच्छितो, 1988पासून बाराळीमध्ये शिवजयंती व्हायची. ती प्रतिमेची मिरवणूक काढली जायची, बँड, डॉल्बी आणि चुकीच्या पद्धतीचे गाणे लावून बिभत्सपणे नाचणं ह्याबद्दल राहायचं आणि गुलाल उधळून जो आदर राहायला पाहिजे तो होत नव्हता. आणि त्याच्यानंतर आम्ही ही संकल्पना केली की याच्यामध्ये महिलाताई जास्त येत नव्हत्या शिवजयंतीमध्ये, 18 पगड जात येत नव्हती. तर ह्या निमित्तानं सर्व गावकऱ्यांना पत्रिका देऊन या अभिषेक आणि शिवजयंतीची कसलीही देणगी न मागता हे नवीन उपक्रम आपण सुरुवात केलेला आहे की ही एक शिवजयंतीच आहे, त्याच्यात मिरवणूक काढली जात नाही, पण शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारी 18 पगड समाज एकत्र येऊन महादेवांचं जसं रायडेश्वरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्ताभिषेक केला, तीच संकल्पना आपण पुढे चालू ठेवली.
तर ह्या मंदिरामध्ये काही कार्यक्रम वगैरे होतात महाराज?
या मंदिरामध्ये दरवर्षी कार्यक्रम होतात, सप्ताह होते, पुन्हा जे आपले छोट्या मोठे उत्सव आहेत, रामनवमी असेल, त्याच्यानंतर गोकुळाष्टमीचा उत्सव म्हणा, दर आमचे स्वाध्याय परिवाराचा दर असणारा दर गुरुवारी स्वाध्याय होतो, पुन्हा नरेंद्र महाराजांचं दर रविवारी सत्संग होते, एकादशी आहे, हे सगळे धार्मिक कार्यक्रम दरवर्षी पद्धतीनं चालू असते.
बाराळीमध्ये सर्वात सुप्रसिद्ध असलेला ह्या मंदिरामध्ये आपल्याला आज जो कार्यक्रम झालेला आहे हा कार्यक्रम दरवर्षी जसा होतो महाराज, ह्याच्यामध्ये नवीन नवीन काही चेंजेस वगैरे होतात?
तर मागच्या वर्षीपासून आपण इथं प्रत्येक जे शिवभक्त पूजा करत होते त्यांना दरवर्षी आपण शिवभेट वगैरे देत होतात. परंतु आता वेळेच्या अनुषंगानं म्हणा किंवा आता पुढील आता सध्या कसं टाईम is the मनी म्हणल्यासारखी अवस्था झाली, प्रत्येकाला वेळ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून वेळेच्या अनुषंगानं थोडा थोडा आता काला पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल होत चाललेला आहे.